नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणारे इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन आणि स्टाफ यांचे एक पथक तयार करून चेन स्नॅचिंगचे गुन्हे करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने विटा विभागात पेट्रोलिंग करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या पथकामधील पोलीस हवालदार उदय साळुंखे, पोलीस कॉन्स्टेबल प्रमोद साखरपे यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की संशयित इसमनामे सचिन शिंदे हा चेन स्नॅचिंग करून चोरी केलेले दागिने विक्रीकरिता विटा शहरात येणार आहे. नमूद पथके मिळालेल्या माहितीप्रमाणे विटा शहरात विटा ते पारे जाणारे रोडवर सापळा लावून थांबले असता बातमीप्रमाणे रोडच्या कडेला एक इसम पायी चालत येत असताना दिसला. त्याच्या बातमीप्रमाणे संशय आल्याने त्या सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन आणि पथकाने पळून जाण्याची संधी न देता त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारले असता त्याचे नाव सचिन बजरंग शिंदे, वय वर्षे अठ्ठावीस, राहणार मंगळूर, तालुका खानापूर, जिल्हा सांगली असे सांगितले. सहाय्यक निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी त्यांचे अंगझडतीच्या उद्देशाने त्यां पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या पॅन्टच्या खिशामध्ये सोन्याचे दागिने मिळून आले. सदर दागिन्यांबद्दल विचारणा केली असता त्यांनी सांगितले की दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या सुमारास कर्वे रोडवर एक वयस्कर महिलेस अंडी कुठे मिळतात असे विचारून तिच्या गळ्यातील बोरमाळ हिसडा मारून जबरी चोरी केली असल्याची कबुली दिली. सदरबाबत विटा पोलीस ठाण्याचा क्राईम ब्रँच अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे गुन्हे दाखल असल्याची बातमी खात्री झाली आणि लागलीच त्याच्या कब्जातील पुढील तपास कामी सहाय्यक पोलीस निरीक्षक निरीक्षक वर्धन यांनी पंचांसमक्ष जप्त केला. सदर आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी विटा पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आले असून पुढील तपास विटा पोलीस ठाणे करत आहेत.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.